जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय, शनिवारी का केली जाते पिंपळाच्या झाडाची पूजा? भारतीय संस्कृतीमध्ये पिंपळाच्या झाडाला देववृक्ष मानले गेले आहे. पिंपळाचे झाड प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीमध्ये पूजनीय आहे. असे मानले जाते की पिंपळाच्या झाडाचे दर्शन पूजन केल्यानंतर दीर्घ आयुष्य आणि समृद्धी प्राप्त होते. परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की शनिवारी पिंपळाच्या झाडाचे शास्त्रामध्ये विशेष असे महत्त्व का आहे? धार्मिक मान्यतेनुसार शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. या दिवशी पिंपळाचे पूजन आणि झाडाला 7 प्रदक्षिणा घातले ते शनिपीडा दूर होते. आयुर्वेदामध्ये पिंपळाचे झाड हे औषधी गुणांनी भरले असल्याचे सांगितले जाते. शनिवारी शनी म्हणजे शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनीच्या अशुभ प्रभावापासून आपल्याला मुक्ती मिळते. श्रावण महिन्यामध्ये अमावस्या झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने सर्व संकटापासून आपली मुक्ती मिळते. पिंपळाचे झाड हे ब्रह्मस्थान असून यामध्ये सात्विकता वाढते. यामुळे पिंपळाच्या झाडाची शनिवारी पूजा आपण करावी. मंडळी, आता तुम्हाला कळलंच असेल की ह्या पूजा केल्याने आपल्या काय फायदे होणार. आणि जर तुम्ही कुठे गावाशिवाला असाल तर नक्कीच पिंपळाची झाडं देखील लावा, कारण का पिंपळाचं झाड हे मोठ्या प्रमाणामध्ये देखील ऑक्सिजन सोडतं. मंडळी, माहिती नक्कीच आवडली असेल तर तुम्ही शेअर करा. तूर्त आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.